नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या सोबत आहे GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करतो. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही अभ्यासाधीन कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक विचार करू शकता. आता आम्ही कंपनीच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Tesla Inc, टिकर TSL. हे पुनरावलोकन 22 मार्च 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Tesla Inc उपवर्गातील आहे. इलेक्ट्रिक 61 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे 10 पैकी 4 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 3.5 गुण आहे. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर एकूणच आमच्या संपूर्ण बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर 1.9 पॉइंट्स आहे. साठी 4 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Tesla Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Tesla Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Tesla Inc 45.2% बदल दर्शविला. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध 41.8%. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल Tesla Inc $799.91 अब्ज आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $903 अब्ज आहे. Tesla Inc 88.577% वाटा आहे आणि उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $72.68 अब्ज अंदाजे आहे. 102 अब्ज डॉलरच्या उपश्रेणी कॅपिटलायझेशनसह Tesla Inc 71.455% वाटा आहे. बाजारातील शेअर्स आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Tesla Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 88.577% आहे. पुस्तक मूल्य 71.455% आहे.
जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा 19% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम 0.807 अब्ज इतकी आहे. कंपनीच्या भांडवलाच्या 19% रक्कम बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 112.2 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0 आहे, जी उपवर्गासाठी सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या चांगली आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत एक्सचेंज किंमतीचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $7,129 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई $10,069 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या तुलनेत 41.2% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 8.2 आहे. 5.9ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 39% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $97,680 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $137,960 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 41% जास्त आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 7.3% आहे. उपवर्गातील सरासरी -7.4% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 14.7% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 47.18% आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 88% कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या विनिमय मूल्यातील असमतोल दर्शवते. Tesla Inc. बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम 6,366 हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपवर्गासाठी 3,391 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 87.7% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रत्येक वैयक्तिक कर्मचारी नफा 0.7 हजार आहे. उपवर्गातील सरासरी उणे 42.8 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100 डॉलर हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण 777 डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार 579 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 34% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 2.4% आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 3.2% आहे. हे एक लहान पिळणे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 39% पातळी दाखवते Tesla Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी 40% आहे. सरासरी उपश्रेणीचे संभाग कंपनीच्या संभागांसारखेच उद्धृत केले जातात. Tesla Inc. कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे $249 आहे. कंपनीच्या संभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $369 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 48% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझन निर्णयांमध्ये सर्वकाही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनावर आधारित Tesla Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. व्यापार उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.